नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. आता पिंपरी चिंचवड शहरातील महापालिकेच्या शाळा आणि खाजगी शाळांमध्ये शिव्यामुक्त अभियान राबवण्यात येत आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील शाळात आता आई बहिणींवरून दिल्या जाणाऱ्या अश्लील शिव्या आता पूर्णपणे हद्दपार होणार आहेत. राज्यातील स्त्रियांवरील अत्याचारांच्या घटनात वाढ झाली असून बदलापूर प्रकरणात माननीय उच्च न्यायालयाने लैंगिक अत्याचार कमी व्हावेत याकरिता महिलांचा आदर करणं, मुलांना शिकवणं आणि त्यांच्यात लिंग समानतेच्या गोष्टी रुजवणं महत्त्वाचं आहे आणि त्याची शिकवण हे कुटुंबातून किंवा शाळेतून व्हायला हवी असं म्हटलं होतं. आता माता भगिनींच्या सन्मानासाठी राज्य शासनाकडून शिव्यामुक्त समाज अभियान राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महापालिकेने शहरातील प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकाला पत्र लिहून स्त्रीत्वाचा अपमान होतो असल्या अश्लील शिव्यांवर पूर्णपणे बंदी घातली आहे. तसेच शिव्यामुक्त समाजासाठी विद्यार्थ्यांना शपथ देण्याच्या सूचनाही मुख्याध्यापकांना देण्यात आल्या आहेत.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.